har har mahadev मित्रांनो, मी तुमचा लाडका इट्सरोह्या ब्लॉगर. तर आज मित्रांनो मी आमच्या घरातले मोठा प्रॉब्लेम दाखवणार आहे, तो म्हणजे फिल्टरचा प्रॉब्लेम झाला आहे मित्रांनो. ती सवाळ पाणी असल्यामुळं खाडखाड खाड सारखं वाजते, फिल्टरला लय लोड पडतो मित्रांनो. तर आम्ही ती लवकरात लवकर दुरुस्ती करणार आहे, तरी पण तुम्हाला दाखवतो. चला बघा असा वाजतो मित्रांनो. बघितला मित्रांनो कसा वाजतो फिल्टर. आम्ही दुरुस्ती करणारच आहे म्हणा फिल्टरची, तर पण तुम्हाला दाखवलं की आमचं फिल्टर घरातला कसा वाजतो. कारण की आमचं विहिरीचं पाणी सवाळ असल्यामुळं फिल्टरला लय लोड होते, शुद्ध गार आहे म्हणून तर ती तसं वाजते मित्रांनो. पण आम्ही आता लवकरात लवकर दुरुस्ती करणार आहे फिल्टरची. तर तुम्हाला बरं जाऊ द्या, फिल्टर बघितला असेल मित्रांनो, तर जाऊ द्या फिल्टरचं काय नाही, करतो दुरुस्त. पण आमचं वस्तीवरचं वातावरण बघा एकदा बघू शकता तुम्ही कसं आहे टॉपचा इसे. मग ही गाबडी कशी येते, ही अशी वस्ती आमची.